नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो.
Good morning. My name is Anurag Gaikwad.
मी आज आहे न्यू इंग्लिश स्कूल नावडे येथे आणि इथे खूप छान असं कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
I am studying in eighth standard. This is the structure of the heart. This is brain and this is capillary of blood. This is deoxygenated blood through C O two.
बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असो, पालकवर्ग असो, शिक्षक असून दे, खूप मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहे.
This left part of the heart and heart rate is pure and it turns into red color, and then artery enters to the right part.
आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा दाखवतोय, मुलांनी छानपैकी असे रांगोळी स्पर्धा असो, art असो, Exhibition science असून दे, त्याचं खूप छान असं प्रदर्शन केलेलं आहे.
It is the structure of heart. Good morning. I am Rasha Bhagat from Standard nine. We had made the waste management. We should separate the waste like plastic, papers and et cetera things that we can recycle it and reuse it.
आणि शाळेच्या चेअरमन सौ राजश्रीताई पाटील या स्वतः इथे आलेल्या आहेत आणि त्या देखील बघत आहेत.
Thank you.
मी दाखवतो एक मिनिट. बघू शकता शाळेच्या अध्यक्ष सौ राजश्रीताई पाटील स्वतः मुलांचे केलेले चित्रीकरण, रांगोळी स्पर्धा केलेले उपक्रम स्वतः पाहत आहेत
ए चलो, आपकी जगह किधर है? आपकी जगह किधर है? चलो उधर.
आणि मुलांमध्ये खूप उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे. बघू शकता
Good, good morning, ma'am. We have made the electric bell using motors, battery and switch. When the we on the switch, elect, electric electricity passes through these wires and on the motor, motor then uh, swings the this nut and striker, and the striker hits the plate and makes the sound. Through this we get sound, and uh, doorbell is also made made uh, made like this. Thank you.
बघू शकता शाळेच्या मुख्याध्यापक सिद्धार्थ पाटील सर देखील आहेत आणि तेही मुलांना प्रोत्साहन करत आहे, मार्गदर्शन करत आहे.
No,
पालकवर्गही आहे मोठ्या प्रमाणात.
our team made this.
बघू शकता शाळेच्या अध्यक्षा राजश्रीताई पाटील स्वतः आजारी आहेत तरी देखील त्या वेळात वेळ काढून आलेले आहेत आणि मुलांनी केलेले माहिती घेत आहेत आणि त्यांनी केलेले विविध उपक्रम यांची देखील माहिती घेत आहे.
Good morning, ma'am. We have made. Uh, I am studying in ninth standard. I am Parth Prajapati. Good morning, ma'am. My name is Parth Prajapati and I am studying ninth standard.
आणि काही मुलं ते सांगत आहेत की आम्ही कशा प्रकारे बनवलंय, काय बनवलंय.
We have made this rocket. Uh, we named this rocket uh, Chandrayaan four.
खूप छान असे प्रकल्प नक्कीच
Uh, that ISRO uh, is uh, going to launch, and uh,
नक्कीच असे प्रकल्प शाळेत झाले पाहिजे. मुलांनाही त्याच्यातून माहिती मिळाली पाहिजे.
and we will launch this, uh, this rocket with uh, the help of injection
नवीन नवीन शेतीत काम क्षेत्रात काम करण्यासाठी त्यांनाही थोडी ऊर्जा आणि ताकद मिळालीच पाहिजे.
like this.
मी दाखवतो किती मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि पालकवर्ग इथे उपस्थित आहे. पनवेल पनवेल महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या समोर ही जागा आहे आणि इथे हा कार्यक्रम आयोजित होत आहे.
Good morning, ma'am. My name is Nishant Bhagat. Today we made this model which is based on electrostatic reaction.
First we have to on the motor, then water is flow through pipe and protect the pipe. And then electricity is flowed into the electricity box, and then we have to on the the light is go.
नक्कीच खूप वर्ष झाले या शाळेला आणि दरवर्षी असे प्र प्रकल्प होत असतात आणि बघतो.
Thank you, ma'am.
आज आम्हालाही संधी मिळालेली आहे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यासाठी. नक्कीच बघू शकता, अध्यक्ष सौ राजश्रीताई पाटील थोडे आजारी आहेत, त्यांना चालायला प्रॉब्लेम होतोय, त्रास होतोय, तरी ते वेळात वेळ काढून मुलांनी केलेले नवीन नवीन उपक्रम पाहण्यासाठी आलेले आहेत आणि माहिती घेत आहेत.
This is a natural farming. We have cultivated
cameraman Dilip Gaikwad सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.